नमस्कार, श्री स्वामी समर्थ. खरं तर आहे ना, आजकाल डिजिटल युग आहे, कलयुग पण म्हटलं जातं, पण डिजिटल युग जास्त आहे कलयुगापेक्षा. आणि सगळ्यात मेन म्हणजे माझ्या आईने आत्तापर्यंत कधीही फोन वापरला नाही, तिला फोन रिसीव्ह पण पण करता येत नाही. आणि घरात सगळ्यांचे फोन असतात, माझा फोन असतो, मिस्टरांचा असतो, मुलांचा असतो, पण तिला फोन रिसीव्ह करायला आम्ही शिकवलंय की असं स्लाइड केलं की रिसीव्ह होतं, पण तिला स्वतःला फोन लावता येत नाही. कोणतंही सोशल मीडिया, फेसबुक, इन्स्टा तिने कधी बघितलंच नाहीये. पण ठीक आहे, मी ह्या गोष्टी तर तिला यूज करायला नाही सांगणार आहे, पण निदान तिने फोन उचलला आणि कट केला किंवा इमर्जन्सी मेसेज जरी पास ऑन केला तरी त्या मोबाईलचा खूप सारा यूज होईल. कारण मोबाईलचं ॲडिक्शन तर आपण बघतोय भयानक आहे. आणि काय होतं, तिचं सारखंच असतं की मला मोबाईल घ्यायचा आहे, मोबाईल घ्यायचा आहे, पण ती कधी घराबाहेर कधीही पडलेली नाहीये, म्हणजे माझी स्वतःची आई. आणि आज मी तिला घेते मोबाईल. तर आजचा हा व्लॉग नक्की बघा. आम्ही मोबाईल खरेदी करून तिला सरप्राईज देणार आहे. तिची रिॲक्शन काय असेल ती नक्की बघा तुम्ही, कारण खूप साधी अशी ती आहे. आणि माझ्या दोन्ही मुलांना खूप छान सांभाळते, त्यांना स्कूलमध्ये पाठवणं, स्कूलमधनं आल्यावर त्यांचं खाऊपिऊ करणं, सगळं काही करते. त्यामुळे आईसाठी काहीतरी करणं हे माझं कर्तव्य आहे. याच्या आधी तिला दिले होते साधे बटनाचे फोन, पण तिला नाही कळत की चार्जिंगला लावणं किंवा फोन लावणं, मग ते ऑटोमॅटिक निघून गेले, म्हणजे फोन ते यूज नाही केले गेले. तर म्हटलं चला, तिचं चालू होतं, मुलांना सांगत होती मला मोबाईल घ्यायचा आहे, मोबाईल घ्यायचा, म्हटलं आपणच तिला सरप्राईज द्यावं, पण तिने वापरलं पाहिजे एवढंच. कारण जग कुठे चाललंय आणि आपण कुठे आहोत हे तिलाच माहिती नाहीये. तर निदान तिला लावता आलं, तिला व्हिडिओ पण कळत नाही की युट्यूबवरचे व्हिडिओ वगैरे असं बघणं वगैरे नाही तिला, सो म्हणजे असं विशेष नॉलेज नाहीये, पण ती घरी युट्यूबवरती रेसिपी वगैरे बघत असती. तर मी तिच्यासाठी आली मोबाईल घ्यायला आणि ती काय रिॲक्ट होती बघूयात, चला. कोणता हा फोन?
विवोचा T four light.
T four lite
Four G B RAM, one twenty eight G B internal storage. Internal storage पण जास्त आहे तुम्हाला. नॉर्मली या रेंजमध्ये
five G ना,
T series त्याचे फीचर्स जास्त आहे आणि स्टोरेज वगैरे जास्त.
टी फोर फाईव्ह जी असा फोन घेतला आहे आणि खूप बेसिक आहे, कारण तिला ॲडव्हान्स देऊन कळणार नाही विशेष, त्यामुळे आता गेल्यावर बघू. विवोचा आहे, आता ती यूज कसा करते त्याच्यावर डिपेंड आहे. आज घेतला आहे आईसाठी टी फोर फाईव्ह जी हा मोबाईल. ॲक्च्युली आईने कधी मोबाईलच वापरला नाही, फर्स्ट टाईम मी तिला गिफ्ट करते आहे. आणि मी आली आहे कॉर्नर सिद्धिविना सिद्धार्थ कॉम्प्लेक्स या ठिकाणी, धायरी फाटा. तर ब्रिजच्या खालीच यांचं शॉप आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशीच ओपनिंग झालं. कॉर्नर नावाने शॉप आहे आणि त्यांना म्हणजे त्यांच्या ते फोन घेतला की ते अशापैकी ओपनिंग आणि त्याचं एक म्हणजे सेलिब्रेशन्स करतात, मला छान वाटलं. आणि आईसाठी पहिल्यांदाच मोबाईल घेते, कारण आईने मोबाईल वापर साधे वापरले होते अगदी, आणि ती अँड्रॉइड अँड्रॉइड फोन वापरते, तर मला आनंद आहे. तिला मला गिफ्ट करायचं. खूप छान खूप छान प्रकारे सरांनी सेलिब्रेशन्स केलं, शॉपचे जे ओनर आहेत ते. आणि नक्की व्हिजिट करा आणि नक्की आपण मोबाईल इथे खरेदी करायला येऊ, कारण मला नवीनच ओपनिंग दिसलं म्हणून मी इथे एंट्री केली. तर खूप मनापासून धन्यवाद तुमचे, कारण ॲक्च्युली मी आईसाठी मोबाईल घेते आहे आणि मला तिला गिफ्ट करायचं होतं, कारण आपण तर सगळे मोबाईल वापरतो पण ती मोबाईलच्या दुनियेत नाही आहे, म्हणजे ती लांब आहे मोबाईलपासून. पण म्हटलं ठीक आहे, तिला पण इच्छा आहे वापरायची, तर घरी गेल्यानंतर आम्ही तिला सरप्राईज देणार आहे. पुढे पाहूयात आपण की मी आली आहे घराच्या बाजूला आणि आता आम्ही तिला सरप्राईज देणार आहोत मोबाईल गिफ्ट करून, कारण तिने कधीच फोन वापरलाही नव्हता आणि तिला वापरता पण येत नाही. पण माझी दोन्ही पोरं तिला मोबाईल शिकवतील अशी मला अपेक्षा आहे दोघांकडनं. आणि ह्याला आम्ही झोपेतनं उठवले बरं का आत्ताच, की आपल्याला सरप्राईज द्यायचं आहे आईला. आणि त्याचं चालू असतं आईला मोबाईल, आईला मोबाईल. तो आईचा फॅन आहे माझ्या, हो की नाही आरव? आपल्याला गिफ्ट द्यायचं आहे ना, कोण देणार गिफ्ट, तू का मी? तू बोलवायचं, मी देते. चला आपण गिफ्ट देऊया. चलो, तुला मोबाईल आणायचं होतं ना का मम्मी? मोबाईल आणायचं आहे का?
आणला का तो? गप.
मी नाही बाई, आरवने आणला, आरवने गिफ्ट आणला मोबाईल गिफ्ट.
काय
अगं ती म्हणती खोल मोबाईल, तिचं भाजी निवडणं चाललंय. ती म्हण तिला आधी खोटं वाटलं होतं, म्हणती गप.
कसं खोलायचं?
अरे दाखव तिला कसं खोलायचं, तिला मोबाईलही खोलता येत नाहीये, ओपनिंग करता येत नाही.
किती चिकटपट्टी लावली त्याला बघ.
मग काय एकच लावणार का? आणि आरव शिकवणार मोबाईल कशा वापरायचा, शिकवणार ना बाबू?
म्हणतो मी नाही शिकवणार म्हणतो.
फक्त तो फोन चार्जिंगला लाव बस, बाकी काही करू नकोस, हो की नाही?
सिम कार्ड
सिम कार्ड अमितला सांगितलं आणायला.
कात्री ही काय इथं आहे धर ना.
कोणत्या मामाची?
हा हे विवोचा फोन आहे.
म्हणून म्हटली मला टिफिन करून देते आई, मग आईला फोन गिफ्ट करू आपण. खोला राव,
पडन खाली म्हणजे थांब, कागद फाडते मी.
दे तिच्या हातातच, कसा खोलला तसं. बरं थांब, तू खोलून दे.
असं तू खोल ना बाबा.
आम्ही फक्त बेसिक मोबाईल घेतलाय, ॲडव्हान्स मोबाईल तिला वापरता येणार नाही आणि तशी गरज पण नाही.
थांब आई, त्याच्यात फोन आहे अजून.
घरामध्ये बस झालं साधा मोबाईल, फोन आले कट केले.
हे खोल तास.
उचल आधी.
ते चार्जर त्याच्यात टाक बॉक्समध्ये, ते सगळंच टाक, कवर वगैरे. ते प्लॅस्टिक काढ आता. चला टाळ्या वाजवा, दाखव असा मनूला फोन.
असं.
आहा, हा झाला आमचा फोन चालू सिम कार्ड टाकल्यानंतर. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ लाईक करा.
म्हणे सहा हजाराला चांगला मिळतो ह्याचे पप्पा.
कोण म्हटलं? तिला फोन घ्यायचा होता बरं का, सहा हजाराला चांगला फोन मिळतो.
सात हजार पत्र घेणार होते. हा केवढ्याचा आहे?
दहा हजार.
तर अशा प्रकारे आम्ही फोन गिफ्ट केला.
दहा.
आणि तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हा फोन नीट वापर, त्याचा डिस्प्ले गेला तर.